नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या सात वाजले त्या. आणि इकडं माझी आता स्वयंपाकाला सुरुवात झाली. इथं कणिक मळून ठेवले आणि आज भाजी करणार आहे मी मटर पनीर. काल वाटाण्याच्या शेंगा आणल्या होत्या, रात्री वाटाणा सोलून ठेवला होता. आणि पनीर मी घरीच बनवले, काल बनवले घरी, रात्री ठेवलं होतं. आता मस्त असं पनीर तयार झाले. आणि इकडं पनीरच्या भाजीसाठी टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट करून घेतली. वर टोमॅटो आहे, खाली कांदा आहे. आणि इथं आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं बारीक करून घेतले. चला आता सुरुवात करते पनीरच्या भाजीला. आणि आमच्या पोरांना खरं तर कोणालाच आवडत नाही पनीरची भाजी. आवडत नाही ना तुम्हाला? आवडते का? लय लवकर उठले ती पोरं आज. आंघोळी करून आवरून पण चांगलं तासभर झाले आवरून. सहाला तर सगळ्यांच्या आंघोळी झालेल्या आहेत त्या. कढईमध्ये तेल ठेवले तापायला. पहिल्यांदा तेल तापले का बघती. तेल गरम झाले. आता तेलामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की त्याच्यानंतर आता जिरे आणि आता ही आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर याचं केलेलं वाटण टाकते. वाटण सगळं टाकून घेतले. आता हे सगळं चांगलं परतले. आता त्याच्यामध्ये कांदा आणि टमाट्याची पेस्ट टाकते. आता ही कांद्याची आणि टमाट्याची प्युरी चांगली तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची चांगली आता तेलामध्ये, त्याशिवाय भाजीला चांगली टेस्ट येत नाही. जर वेळेस मी खरं तर कांदा टमाटर भाजून परत बारीक करते, पण आज टाईम नव्हता. सकाळ सकाळ डब्याची घाई असते, त्यामुळं तसं कच्चंच बारीक केले. पण आता चांगलं भाजून घेते. आता हे व्यवस्थित मी तेल सुटेपर्यंत भाजते आणि नंतर परत पुढं बघू मग. आता भाजीला बघत बघत तिकडे मी एका गॅसवर चपात्या पण करायला घेते. काय करताय रे? बर, पोरांच्या शाळेमध्ये आता स्पर्धा चालू आहे, त्या घरी प्रॅक्टिस चालू आहे लिंबू चमच्याची.
मला बी.
तुझं पण चालू आहे त्या का?
काक्या, माझा पहिला आणि तिसरा आला.
हां.
ही फायनल असतं तिसरा.
बर.
I पहिला नंबर. I me race मध्ये पहिला याला आणि बरकाच्या उरात बी पहिला याला.
बर, कशाच्या उड्यात?
बरकाच्या.
बेडकाच्या उड्यात.
असं आणायचं त्या बरकाच्या.
अशा असते काय उड्या? आता इथं चांगलं परतलं गेले ही, हिथपर्यंत होतं कडेच्या, आता कडेच्या तळाशीच गेले, चांगलं शिजले. आता त्याच्यामध्ये हळद, पनीर मसाला आणि आपलं घरगुती काळं तिखट. आता हे व्यवस्थित मिसळून घेते चांगलं. आता ह्याच्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे, तर पाणी टाकते. जास्त नाही टाकणार, थोडंच टाकणार आहे पाणी, आणखी थोडंसं टाकते. आता मीठ टाकून घेते.
मोठे दादा आहे ना, पायलट बनणार पायलट.
आता ह्याच्यामध्ये मटार टाकून घेते.
कुत्रा बनणार आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं पनीर टाकून घेते. पनीर खरंच एकदम छान झाले. पनीर टाकून घेतलं सगळं आणि आता हळूहळू आपल्या भाजीला मस्त अशी तरी यायला लागली. आता गॅस मी पूर्ण बारीक केला आहे आणि गॅस पूर्ण बारीक करून आता एक पाच मिनटं ही भाजी अशीच शिजून देते अजून.
आय, मला भूक लागली.
भूक लागली? झालं तयार आता भाजी, लगेच जेवायला देते गरम गरम तुम्हाला. आणि इथं आता मस्त अशी मटर पनीरची भाजी तयार झाली. जेवढं घरी आमच्या साहित्य आहे तेवढ्यातच केली मी. गेल्या वेळेस मी पनीरची भाजी केली त्यावेळेस मला बऱ्याच ताईंनी कमेंट करून सांगितलं होतं काजूची पेस्ट वापरा किंवा क्रीम वापरा, पण जेवढं घरी आहे त्याच्यामध्येच मी अशी मस्त अशी बनवली पनीरची भाजी.
आता सगळ्या पोरांना दिले जेवायला. मुलांना कशी झाली रे भाजी? छान. कोणाकोणाला आवडली?
एक नंबर.
एक नंबर. सगळ्यांनाच आवडली म्हणायचं. डब्याला द्यायची का मग? नक्की? बर. आता पोरांचं डबं भरून घेते.
दोन जणांचा भरून झाले का दोघांना
करू का मी जाड चपात्या?
झालं.
ती टाकलं नाही का सगळं? कसलं आहे? टाकलं नाही.
चपात्या करून झाल्या त्या सगळ्या. स्वयंपाक झाला झाला आता इथं देवपूजा करून घेतली. नऊ वाजल्या त्या आणि आता आम्ही जेवण करायला बसायला लागलोय. या सगळ्यांनी आता जेवायला. जेवण करून झाले आणि भांडे भरून ठेवले तसेच घासायची. आता सकाळ सकाळ माळावर निघालोय. केळीतलं गवत काढून आणायचे शाळेला. नंतर परत मग उन्हाचं बघायची, घरी आल्यावर कामं राहिलेली घरची. आता आलोय माळावर आणि इकडनं वरनं धरले ते पाती. पलीकडं दोन अर्धा अर्ध्या पाती आहेत त्या, पण ती दोनच आहेत आणि तिघींना काही ते पुरत नाही त्या, त्यामुळे इकडं तिघींनी पण धरल्या त्या आता एक एक पाती. भरपूर गवत आहे. चला आता घेऊ गवत काढून.
माती झाडून घ्या म्हणजे गोळा करायला.
हां
माती झाडून घ्या म्हणजे गोळा करायला येते.
बरोबर.
मातीला लय वजन लागतं. मोठा बिळा निघला की खुरपीने हाणायचं.
सकाळी वरच्या कडावरनं पाती धरल्या होत्या. पावणे दहाला बसलो होतो. आता वाजल्या त्या पावणे दोन आणि आता एक एक पात लागली सगळ्यांची. कडापर्यंत घेतले सगळं स्वच्छ. आता गवत गोळा करायचे सगळं आणि जाईन तेवढं न्यायचं डोक्यावर, राहिलेलं परत मग गाडीवर न्यायचं. बारक बारकच गवत आहे पण वज आहे भरपूर, कारण ओलं गवत आहे. आणि इकडं बघा न खुरपलेली केळी आणि इकडं खुरपलेली केळी एकदम स्वच्छ दिसते. तर आता वरच्या कडावरनं गवत गोळा करत यायचं. गटोटे बांधायचे दोन दोघीले एक एक बारके बारके आणि राहिलेलं सगळं एका जागेला ढिगारा मारून ठेवायचा. सगळं गवत गोळा करून ते एका जागेला ढिगारा केला. इकडं मागं दोन गटोटी बांधले ती. चला आता गवत घेऊन जाऊ घरी.
रानात आल्यावर जेवण करून भांडी घासली आणि आता चार वाजले, त्या पोरं शाळेत नाही येतील. आता पोरांना खायला आता मी शिरा करायला लागली. तूप टाकले आणि तुपमध्ये भाजायला आता गरा टाकलाय. चांगला भाजून घेते आणि बनवते पोरांना खायला शिरा. गरा चांगला भाजून आता साखर पाणी टाकले. संध्याकाळच्या सहा वाजले ते आता आणि मी आज घरी असल्यामुळे जरा लवकर स्वयंपाक करायला लागली. कणिक मळून घेतली चपात्या करायला. हे तर शेगडीवर खाली पालकाची भाजी घातली शिजायला. आता चपात्या होते ते तोपर्यंत भाजी पण शिजती. चपात्या करून झाल्या सगळ्या आणि आता इथं पालकाची भाजी पण झाली करून. हिरव्या मिरचीची केली भाजी, थोडंसं मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट टाकलं. तर आता सगळा स्वयंपाक करून झालाय. आता लगेच गरम गरम जेवण करून घ्यायची. आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.